जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज भव्य दिव्य असं मौजे वडकी येथे हिंदकेसरी मानाचं मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये गट क्रमांक एक ते दहामध्ये नक्की कोणकोणते नंदी गटपात झाले हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन अपडेट आपल्या चॅनलवर मिळत राहतील. तर मित्र मित्रांनो, गट क्रमांक एकमध्ये शनी शिंगणापूरकरांचा चित्र्या आणि त्याच्या जोडला होता पाखऱ्या. तर मित्रांनो, चित्र्या आणि पाखऱ्याने सुट्टा निकाल घेत सेमीसाठी पात्र झाले आहे. गट क्रमांक दोनमध्ये पिस्तूल आणि बावधनकरांचा लक्षा गटपात झाले आहे. गट क्रमांक पाचमध्ये सचिन आणि लक्षा गटपात झाले आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका राहुल पाटील यांचा मथुर एक हजार एक गट क्रमांक आठमध्ये पळाला. मित्रांनो, सुंदर अशी मथुर आणि चिमण्याची गाडी पळाली व सुट्टा निकाल घेत सेमीसाठी पात्र झाले आहे. मित्रांनो, गट क्रमांक नऊमध्ये बावीस अकरा सोन्या पळाला व सुट्टा निकाल घेत सेमीसाठी पात्र झाला आहे. गट क्रमांक दहामध्ये मित्रांनो द्वारलीकरांचा हरण्या होता. मात्र मित्रांनो, द्वारलीकराच्या हरण्याची गाडी कडे नसल्यामुळं गाडी फॉल झाली व गटालाच हरण्याची हार झाली आहे. मित्रांनो, माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.